काही होप आहे का वंचित सोबत युती होण्याची? काही होप आहे? काही चर्चा होण्याची शक्यता आहे का याच्यानंतर?
आता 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 तर सगळं संपलेलं आहे ना, आता काय राहिलेलं आहे?
नाही, अजून काही होप आहे का प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा करून औरंगाबादची सीट विड्रॉल करण्यासंदर्भात?
नाही नाही, आता जे नाही नाही नाही, तसा बघा, तसा आम्ही काही बोललो तर असा याचा अर्थ होणार आहे की आम्ही काहीतरी डील केलेली आहे की आम्ही आमच्या स्वखुशीने आम्ही तुम्हाला समर्थन केलेले आहे.
पण काय हरकत आहे याच्याबद्दल?
आणि नाही नाही, आम्ही खूप प्रयत्न केले साहेब, आम्ही खूप प्रयत्न केलेले आहे. आता त्यांच्यावर निर्भर आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेले आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये MIM सोबत जाणार नाही. तर आम्ही त्यावेळी सांगितलं होतं की चला,
सब अब किराडपुरा मामले को लेकर लोग अफवाह फैला रहे हैं क्या साहब 40,000 से रिवर्स रहेंगे, 40,000 वोटिंग से रिवर्स रहेंगे.
अफवाहों के ऊपर ध्यान नहीं है. और क्या है मालूम क्या, बुड्ढी लाइन के लोग ये बोल रहे हैं कि मैं 4 लाख से आगे हूँ.
मागच्या पंचवार्षिक मध्ये लोकसभेत निवडून आल्यानंतर आपल्याला लोकसभेत उभं राहण्यासाठी आर्थिक प्रोत्साहन दिलं होतं, असा आरोप मागच्या वेळेस माजी खासदारांनी केला होता.
कोणी दिलं होतं?
खैरेंनी तुम्हाला 5 कोटी रुपये उभे राहण्यासाठी दिले होते.
मला दिलं होतं. तर आता काय आहे की मतलब थोडंसं कॉस्टिंग जास्त झालेली आहे, तर त्यांना सांगा की आता 5 कोटीमध्ये काही होणार नाही, काही होणार नाही. त्यांनी कमीत कमी मला आता 20 कोटी द्यायला पाहिजे.